शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 5 ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 5 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो मेथी बघू शकता. मेथी ही 5 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, 5 पासून ते 10 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
वाढलं नवीन कांद्याचं मार्केट.
मित्रांनो, कांदापात सुद्धा या ठिकाणी 5 पासून ते 10 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कांदापात ही 5 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
जुना जुन्याच्या रिवर्स.
त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंब हे 20 पासून ते 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा क्वालिटीमध्ये लिंबू हे 20 पासून 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, अर्कल वाटाणा बघू शकता. अर्कल वाटाणा हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा क्वालिटीमध्ये अर्कल वाटाणा हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो पावटा बघू शकता. पावटा हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. राजमा सुद्धा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बघू शकता या क्वालिटीमध्ये राजमा हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे 30 पासून ते 20 पासून ते कितीपर्यंत 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता या अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं हे आपल्याला 20 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. लसूण सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. लसूण हा 50 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण हा 50 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर पाकळी लसूण बघू शकता. पाकळी लसूण हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पाकळी लसूण बघू शकता, 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मित्रांनो, शापू बघू शकता. शापू ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शापू बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू ही 10 ते 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. 80पासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पुणेरी गवार ही 80पासून 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर घेवडा बघू शकता. घेवडा हा या क्वालिटीमध्ये घेवडा हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये भोपळा हा 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर टोमॅटो बघू शकता. टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 300 पासून ते 600 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 600 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 300 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 500 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी ही 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता. बीट हे 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये बीट हे 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 40 पासून 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 60 रुपयांपर्यंत किलो, त्याचबरोबर हलका माल हा 40 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर पिकाडोर मिरची बघू शकता. पिकाडोर मिरची ही 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता, 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे पिकाडोर मिरची आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, फ्लावर बॅग बघू शकता. फ्लावर बॅग ही 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, त्यामुळे 200 ते 250 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे <clears throat> आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये गोल्डन वाटाणा बघू शकता. गोल्डन वाटाणा हा 65 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन वाटाणा बघू शकता, 65 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे वांग आपल्याला पाहायला मिळते.
नाही निघणार काय नाही.
मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये फ्लावर हा आपल्याला 150 रुपयांना सुद्धा बॅग याप्रमाणे पाहायला मिळतो.
मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, त्यामुळे अशा क्वालिटीमध्ये फ्लावर हा 150 रुपयांपासून ते 250 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची ही 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
1760 झाली.
त्याचबरोबर मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये चिकू बघू शकता. चिकू हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता.
इथं त्यांना मोसंबी दे 10 किलो का आणि 220 रुपये घे.
त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये मोसंबी बघू शकता. मोसंबी ही 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मोसंबी ही 20 पासून 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वालगेवडा बघू शकता. वालगेवडा हा 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न बघू शकता. स्वीटकॉर्न मका ही 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा 18 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये बटाटा हा 18 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बोरांची सुद्धा आवक झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बोरं बघू शकता. बोरं ही 30, अशा क्वालिटीमध्ये बोरं ही 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर चेकनट क्वालिटीची चेकनट ही बोरं आपल्याला 90 ते 100 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतात. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी शेवगा बघू शकता. शेवगा हा 200 ते 250 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. शेवग्याचे दर हे जसे ते आपल्याला पाहायला मिळतात. शेवगा हा आपल्याला या ठिकाणी 200 ते 250 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 80 रुपयांपर्यंत, 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. काळा घेवडा हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता.